खाजगी कृषी बाजाराच्या कार्यालयात चोरी करण्यात आली आहे. रोख रक्कम चोरी करणारे चोरटे सीसीटीव्हीत चित्रित झालेत. कार्यालयाचे कुलूप तोडून 2,45,000 लंपास करण्यात आले. Washim जिल्ह्यातील रिसोड ते सेनगाव मार्गावरील एका खाजगी कृषी बाजाराच्या कार्यालयाचं कुलूप तोडून कपाटातील 2,45,000ची रोख रक्कम लंपास केल्याची घटना मध्यरात्री घडली आणि ही चोरी करताना दोन चोरटे सीसीटीव्हीत चित्रित झालेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल राऊत. विशाल, खाजगी कृषी बाजाराच्या कार्यालयात चोरी करण्यात आली आहे. रोख रक्कम चोरी करणारे चोरटे सीसीटीव्ही चित्रित झालेले आहे. पोलिसांनी कशा प्रकारे या प्रकरणी कारवाई केली आहे?
नक्कीच प्रज्ञा, Washim जिल्ह्यातील रिसोड ते सेनगाव मार्गावरील ही घटना असून एका खाजगी कृषी बाजाराच्या कार्यालयामध्ये कुलूप तोडून जवळपास कपाटातील 2,45,000ची रोख रक्कम या चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली असून महत्वाची म्हणजे हे चोरटे सीसीटीव्ही मध्ये कैद झाले आहेत आणि आता रिसोड पोलीस या चोरट्यांचा तपास करत आहेत. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.